संवेदनातून तुम्ही गेले आहात. केवळ एक सिनेमा नक्कीच नसणार आहे हा तुमच्यासाठी, काहीतरी वेगळं असेलच या सिनेमातून तुम्हालाही मिळालेलं जे आम्हाला मिळणार आहे, त्याबद्दल प्लीज सांगा.
नमस्कार. अ, खरंच हा सिनेमा नुसता एक प्रोजेक्ट नसून हा खूप आतून हलवणारा हा प्रोजेक्ट होता किंवा हा अनुभव होता. कारण आत्तापर्यंत मला असं वाटतं सगळ्यांना असंच आहे की जेवढं आपल्या इतिहासात वाचलेलं आहे किंवा इथे तिथे माहितीतलं आलंय तेवढेच आपल्याला फुले आणि सावित्री माहिती होते. पण जेव्हा या सिनेमाचं काम सुरू झालं आणि अ, सगळं वाचन सुरू झालं, सगळ्या रिसर्च सुरू झाला, तेव्हा हे लक्षात आलं की बापरे, हे दोघे भयंकर काळाच्या पलीकडे होते. म्हणजे अथ-, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जिथे बायका बाहेर पण पडत नव्हत्या, बायकांचं मत नव्हतं, लोकांचं मत नव्हतं, तेव्हा फुलेंना लक्षात आलं की स्वातंत्र्य जरी मिळालं तरी आपण तयारच नाही आहोत स्वातंत्र्यासाठी, कारण आपण स्वतः विचारच करू शकत नाही, आपण आपल्या स्वतःला प्रश्न पडत नाही तर तुम्ही दुसऱ्याला काय विचारणार. आणि मुळात शिक्षण त्यांनी एवढ्यासाठी सुरू केलं की लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडावा, लोकांच्या डोक्यामध्ये, कारण त्यांना जर ते शिक्षण पोचलंच नाही तर मग ते कसे प्रगल्भ होणार किंवा कसे स्वतः त्याच्यावरती विचार करायला लागणार. त्याच्यासाठी त्यांनी हे काम सुरू केलं. कारण सुरुवातीला त्यांना स्वातंत्र्य चळवळीतच जायचं होतं, पण एका प्रसंगामुळे जो सिनेमात आहे ज्याच्यामुळे त्यांना हे सगळे मूलभूत प्रश्न पडले आणि त्याच्या तिथून हे काम सगळं सुरू झालं. आणि मग त्यांनी पहिलं केलं की आपल्या पत्नीला शिकवलं, कारण जोडीदार म्हणजे आपण म्हणतो जिला जीवनात सगळ्या अख्ख्या प्रवासात घेऊन जायचंय, तिलाच जर हे पर्पज, आपला जो उद्देश आहे तो कळला नाही तर मग काय उपयोग. म्हणून त्यांनी पहिलं तिला, तिला शिकवलं, सावित्रीला शिकवलं आणि दोघांनी मिळून तो म्हणतात ना की नंतर असं झालं की दोन शरीर आणि एक जीव, असा अखंड प्रवास होता त्यांचा. तर त्यामुळे मुळात म्हणजे मला हे दिसलं की आपण छोटे छोटे प्रोजेक्ट्स करत असतो किंवा आपण काही ना काहीतरी आपले ॲस्पिरेशन्स असतात, पण बरेच वेळेला आपल्यालाच माहिती नसतं की आपल्याला जगण्याचा पर्पज काय आहे किंवा आपला उद्देश मेन मुख्य काय आहे, की आपण काय जगतो आणि काय देऊ शकतो आपण परत. तर हे कुठेतरी मला असं वाटतं नट म्हणून किंवा मला एक पर्सन म्हणून मला असे प्रश्न पडले आणि कुठेतरी आतून हल्ल्यासारखं झालं. कारण अदरवाईज हे म्हणजे हे सगळं करणं सोपं नव्हतं, म्हणजे खूपच सगळं कठीण होतं. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की जोपर्यंत आपण त्याच्यावरती विश्वास नाही ठेवत तर मग प्रेक्षक कसा विश्वास ठेवणार. त्यामुळे त्या विश्वासानेच हे सगळं करावं लागलं आणि त्या विश्वासात ह्या जर्नीत हे कळलं की खरोखरच आपण काहीतरी, आपण पण काहीतरी समाजाला द्यायला पाहिजे, काहीतरी परत हे फेड करायला पाहिजे. आणि मुळात त्या दोघांमधलं जे इक्वेशन होतं ना ते फार कमी बघायला मिळतं आहे, अजूनही आहे. म्हणजे खूप समाजा ह्याच्यात काम करणं, आपण अ, प्रकाश आमटे आणि हे बघतो किंवा, अ, ब-, अ, अभय बंग आणि राणी बंग बघतो, असे खूप जोडपी आहेत जे वेगवेगळ्या व्यवसायात किंवा वेगवेगळ्या एरियामध्ये असे खूप कामं करत असतात आणि बेमालूम कामं करत असतात. आपल्या बऱ्याच वेळेला माहिती पण नसतं. पण फुलेंचं जे काम आहे ते म्हणजे आज मी आहे किंवा आपल्या ज्या काही सगळ्या बायका आहेत किंवा ज्या आज पायावर उभ्या आहेत किंवा ज्या काही ॲम्बिशियस ॲम्बिशन्स त्या स्वतः हे करतायत, हे फुल्यांमुळे आहे. त्यामुळे एका अर्थाने ते दैवतच आहे आपलं, असं मी मला हे सगळं.
मी आता आणखीन नवीन काय सांगणार, जसं संदीपने सांगितलं एका अर्थाने दैवत आहे आणि मला वाटतं याच दैवताची आपण आणि याच देवीची सावित्रीबाईंची दर म्हणजे दरवेळेस पूजा करायला हवी आणि त्यांचे जे विचार आहेत ते घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. मला जेव्हा संदीपने कळवलं तेव्हा मी एका गावामध्ये एका नदी पुनर्वसनाचं काम करत होते आणि मी शेतकऱ्यांसाठी गावा खेडेगावामध्ये काम करते आणि पाण्यावर, एज्युकेशनवर या सगळ्यांवर काम करते. पण त्यावेळेस एक बऱ्याच आपण जेव्हा जमिनीवर पा काम करतो, जेव्हा गावामध्ये काम करतो तेव्हा बरेच असे प्रसंग येतात, तेव्हा असं वाटतं की अरे काय काय कसं करायचं आपण, किती हे काम आहे, किती करायचंय, का काम नाही झालं, आणि इतके प्रश्न पडतात आणि आपल्याला आपण प्रत्येक इमोशनमधून जातो. आणि त्यावेळेस जेव्हा मला सावित्रीबाईंची भूमिकेसाठी मला संदीपने विचारलं आणि मला निलेश आणि सगळ्यांनी बरीच पुस्तकं पण दिले, तर सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंबद्दल तर शाळेमध्ये वाचलेलं आहेच आहे, बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, पण आणखीन खोलात जाऊन जेव्हा माहिती मिळत गेली तेव्हा माझं जमिनीवरचं म्हणजे माझं गावाखेडेगावावरचं जे काम होतं त्याच्याकडे बघण्याची जी हे होती, दृष्टिकोन होता तो पण खूप बदलला. कारण त्यांनी इतक्या प्रेमाने काम केलेलं आहे, त्यांनी त्या मुलांसाठी, त्यांनी त्या लोकांसाठी, त्यांनी स्वतःसाठी, त्यांनी आजूबाजूला जेवढी लोकं होती त्यांच्यासाठी, आणि फक्त त्याच तेवढ्याच याच्यासाठी मर्यादित नव्हतं हे. म्हणजे मी नेहमी म्हणते की हा ग्लोबल विषय आहे, कारण आपण हे फक्त महाराष्ट्राचे नाही आहेत, आपण सावित्री आणि ज्योतिबा हे अख्ख्या जगाचे सावित्री आणि ज्योतिबा आहेत आणि त्यांनी जी आपल्याला शिकवणूक दिलेली आहे आणि आज आम्ही जे आहोत, म्हणजे मी जे आहे ही माझ्या म्हणजे मी माझ्या आईला सावित्री मानते, पण तिने तिच्या ती ती पण कुठून तरी आलेली आहे, पण हे सगळं त्या सावित्रीने आम्हा सगळ्यांना घडवलं आहे. तर जे दैवत आहे ते सावित्रीबाई माझ्यासाठी नेहमी राहील, ज्योतिबा फुले नेहमी राहतील. आणि मला खूप गर्व आहे की आपण या विषयावर सिनेमा बनवलेला आहे आणि हा विषय जो आहे हा ज्वलंत ठेवायला पाहिजे आणि हा या पिढीला आणि पुढच्या पिढींना सुद्धा याबद्दल कळायला पाहिजे आणि व्हायला पाहिजे. म्हणजे काय म्हणतात त्याला, पोचला पाहिजे सगळीकडे.
वैशाली पहिलं बोलेल.
हे सोपं आहे हं त्याला. अ, सर्वांना नमस्कार. अ, सगळ्यात आधी मी आपल्याकडे इकडचेच पाहुणे आहेत, पण आपल्या कार्यक्रमात पाहुणे आहेत. कामत साहेब, तुमचं स्वागत आहे. अ, तुमच्याच वास्तूत आहोत आणि असे अनेक चित्रपट, अनेक खूप छान सोहळे तुमच्या वास्तूत घडलेले आहेत. तर ही वास्तू घडवण्यासाठी आज या निमित्ताने तुमचे धन्यवाद. आणि आज तुम्ही वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आहात, ही आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. Thank you. आता अ, मी आता जरा नॉस्टॅल्जिक झालेले हे गाणं. अ, किती वर्ष झाली रे आपण रेकॉर्ड केलं? चार वर्ष झाली. अ, आणि त्यानंतर अ, तायडे सर म्हणाले तसं एक बराच मध्ये कालखंड गेला, बरीच विघ्नही आली, परंतु आज आनंद आहे की ही सगळी विघ्न पार करत करत चित्रपट इथपर्यंत आलाय. हे गाणं अशा तऱ्हेने शूट झालंय, इतकं सुंदर दिसतंय, इतकं छान, अ, चित्रीकरण झालेलं आहे. एका कलाकारास, एका गायकासाठी ना ही खूप मोठी गोष्ट आहे की कशा तऱ्हेने त्यांचं गाणं पडद्यावर येत आहे. तर अमित, आधी तुझे आभार की तू आमचे हे आम-, आम्हा दोघींचे आवाज या गाण्यासाठी निवडलेस. आणि, अ, मगाशी तू खूप छान सुरुवात करून दिलीस की ज्या व्यक्तिमत्वामुळे आम्ही इथे आज उभे आहोत, आपापली करिअर्स घडवतोय, आमची स्वतंत्र अशी ओळख आहे, त्या व्यक्तिमत्वाच्या आयुष्यावर हा अल-, हा चित्रपट आहे. अ, हे माझ्यासाठी विशेष आहे की मी या चित्रपटाची एक सांगीतिक भाग आहे. अ, असं वाटतंय की आमच्याकडनं मी, आमच्याकडनं आम्ही ही मानवंदना देऊ शकलोय त्यांना. सो प्रोडक्शनची, डायरेक्टरची मी आभारी आहे, डायरेक्टर साहेबांची, की आम्हाला तुम्ही तुमच्या या प्रयत्नात सामील करून घेतलं. आणि तुमचे सगळ्यांचे प्रयत्न आम्ही बघितलेले आहेत की किती जिद्दीने तुम्ही हा चित्रपट पुढे नेलाय. तर या चित्रपटाला जे छान आहे, जे बेस्ट आहे ते मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
अ, सगळ्यांना नमस्कार. आणि अ, मला एवढंच सांगावंसं वाटतं, निलेश सर, आता टेन्शनमध्ये नका राहू, खरंच सांगतो, खूप सुंदर झालं आहे सगळं. आत्ता पण ते मोबाईलमध्ये टेन्शनमध्ये आहेत. खरंच सांगतो, मनापासून सांगतो, खूप अप्रतिम शूट झालं आहे, गाणं पण शूट झालं आहे, फिल्म पण खूप छान शूट झाली आहे. मी इनफॅक्ट तेच मगाशी अ, कालच इनफॅक्ट माझं आणि वैशालीचं बोलणं चाललं होतं आणि मी त्यांना तेच बोललो की कोण डी ओ पी आहे आणि कमाल शूट झालं आहे सगळं आणि अ, अप- अप्रतिमच. अ, मला असं वाटतं तुम्ही आता नका टेन्शन घेऊ सर. आणि प्रवीण सरांना पण सांगतो, कारण हे दोघंही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते सतत सातत्याने आणि खरंच त्या दोघांनी जे काय जंग अ, लढली आहे. खरंच हॅट्स ऑफ आहे तुम्हाला. त्यांच्यासाठी खरंच दोन टाळ्या वाजवा. आणि अ, खूप वेगळी वेगळ्या पद्धतींची गाणी आहेत ह्या सिनेमामध्ये. अ, काही त्याचे एक सॅड व्हर्जन्स आहेत, आम्ही ते केले आहेत. प्लस तुकारामांचे एक तुकारामांचा एक अभंग पण आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक खूप छान पद्धतीने त्याच्यात इन्सर्ट केलं आहे. त्यामुळे नक्कीच अ, एक असा सिनेमा करायला मिळणे एक भाग्य लागतं मला असं वाटतं आणि तो करायला मला मिळाला याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा, तुम्हा सर्वांचे आणि thank you so much.
निमित्तानं मी संपूर्ण माझ्या शुभेच्छा देतो. आणि खरं म्हटलं तर हा हॉल खूप यशस्वी असा हॉल आहे. या हॉलमध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्याचं पुढे चांगलं फळ मिळतं. आत्ता विठ्ठल कामत इथून गेले, पण पंधरा सतरा वर्षापूर्वी त्यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक आत्मचरित्र या ठिकाणी प्रकाशित झालं आणि त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा हात खूप शुभ हात आहे हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. याचं कारण असं की एव्हिएशनमध्ये, महाराष्ट्र एव्हिएशनमध्ये मी उपाध्यक्ष होतो. त्याच्या आधी पाच I S officer होते आणि दहा वर्षामध्ये त्यांच्याकडून जे काम झालं नाही, शिर्डी एअरपोर्ट बांधायचं, ते दोन वर्षाच्या आत मी बांधलं आणि भारतातला एक उत्तम एअरपोर्ट म्हणून त्या ठिकाणी आज तो कार्यरत आहे. तर माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. खरं म्हटलं तर मी आता जळमकरांचं कौतुक करतो. एखादा दिग्दर्शक एवढा मोठा वक्ता असतो हे पहिल्यांदा मी बघितलेलं आहे. कारण दिग्दर्शक हा फक्त सेटिंग लावण्यामध्ये, ते कलाकारांकडून कामं करून घेण्यामध्ये आणि भाषणाच्या वेळेला तो पाठीमागं कुठेतरी दडतो, पण उत्तम वक्तृत्व लाभलेला आणि त्यातून त्यांची दृष्टी दिसते. खरोखरच हे एक डेअरिंग आहे. मला आठवतं पंधरा वर्षापूर्वी आम्ही मंत्रालयात असताना भुजबळ साहेबांच्या समोरच एक दोघं चौघं तरुण आले होते आणि महात्मा फुले या विषयावर आम्हाला सिनेमा करायचा आहे आणि आम्हाला मदत करा. सर्वांनी ती कल्पना बारगळली व उडवून लावली यासाठी की आचार्य अत्रेसारख्या एका महान दिग्दर्शकाने महात्मा फुले नावाचा सिनेमा ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये बाबूराव पेंढारकरांसारखा लोकोत्तर अभिनेता त्यामध्ये होता आणि त्यामुळे डेअरिंगच होतं. पण शेवटी प्रत्येक पिढीचा आवाज आणि प्रत्येक पिढीची साध आणि निनाद हा वेगळा असतो आणि त्यामुळे अशी अपेक्षा करूया की त्या सिनेमाला विसरायला लावेल असं काहीतरी तुमच्या हातून घडो आणि तुम्हाला प्रचंड यश मिळो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. संदीप कुलकर्णीला मी पाहतोय की अगदी डोंबिवली फास्ट पासून अनेक सिनेमे त्यांचे मी पाहिलेले आहेत आणि ते गेटअपमध्ये कसे दिसणार मला थोडं भीती होती, पण इथं त्यांना पाहता क्षणीच ती पाहताच बाला, त्याचप्रमाणे त्या पाहताच त्या नटाला, अशा पद्धतीनं माझी शंका मिटली. आणि देशपांडे यांनी सुद्धा सावित्रीबाईच्या गेटअपमध्ये त्या फार छान दिसल्या. सीतावरून भाताची परीक्षा होते म्हणतात. आता हा गाणं तर उत्तम झालंच, पण त्या गाण्यातला एक जो सिलोटीचा शॉट होता त्याच्यावरून या सिनेमाच्या निर्मिती प्रक्रियेची एक झलक लक्षात येते किंवा एक वेगळं काहीतरी अभिजात पदर त्याला आहेत असा एक आपल्याला अंदाज येतो. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की या सिनेमाचं जे काय म्हणूया त्याला, जाहिरात मोठ्या प्रमाणावर होऊ द्या. आणि ही जाहिरातीला फक्त पैसेच लागतात असं नाहीये, कल्पकता नावाचा प्रकार असतो. ज्या वेळेला प्रभातचा तुकाराम सिनेमा पुण्यामध्ये लागला होता, पहिल्या तीन चार दिवसात सपाटून आपटल्यासारखा होता तो, लोकांची गर्दी नव्हती. आणि मग शांताराम बापूंनी एकच गोष्ट केली की दुसऱ्या दिवशी सर्व वर्तमानपत्रामध्ये तुकाराम महाराज त्या आवलीच्या बायकोच्या पायातला काटा काढतायत आणि खाली लिहिलं की संत तुकारामाचा प्रणय बघण्यासाठी जरूर या. आणि त्यानंतर मग गर्दी सुरू झाली. तर अशा वेगवेगळ्या कल्पकता तुमचे दिग्दर्शक वापरतीलच. आणि या काळामध्ये असा ऑफबीट विषय आणि तोही डेअरिंग आहे की आर या पार असंच या ठिकाणी अशा सिनेमाच्या बाबतीत असतं. तर या तरुण मित्रांनी जो शेळके आणि त्यांच्या सर्व मित्रांनी हा जो घाट घातलेला आहे या घाटाला चांगली यशाची वाट सापडो अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. गणेशजीसह अनेक मोठे कलाकार यामध्ये आहेत आणि निश्चित हा एक उत्तम सिनेमा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.